नमस्कार, मी Vikram Ashok Salunke, Ashok M Salunke and sons या फर्मचा मालक, नाशिक येथून बोलतोय. जसे तुम्हाला माहिती आहे का, नाशिक हे संपूर्ण भारतात व नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक हे कांदा उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. तर शेतकरी मोठ्या प्रमाणात संभ्रमण राहायचं का कुठली व्हरायटी लावावी. जेव्हापासून सुप्रीम व्हरायटी शेतकऱ्यांनी लावली तर त्यांची ही सगळ्यात पसंतीदा व्हरायटी राहिलेली आणि शेतकरी जास्त पसंत करतात, कारण याचं लांब ट्रान्सपोर्टेशन, रोगाला प्रतिकार क्षमता चांगली, बल्ब चांगला आहे आणि व्यापारीसुद्धा त्याला चांगले रेट देतात. तर आता शेतकऱ्यांना मी जास्तीत जास्त आवाहन करतो की ही व्हरायटी लावा व ही व्हरायटी तुम्हाला पाहिजे असेल तर अशोक एम साळुंके, पंचवटी, नाशिक इथे कॉन्टॅक्ट करावा. गेल्या वर्षी आम्हाला एक शेतकऱ्यांची ओळख झाली व त्यांच्याकडे सुप्रीम व्हरायटीचे प्लॉट उपलब्ध होते. तर जी कंट्रोल पॉईंटला दुसऱ्या कंपनीचे लावलं होतं, तर त्यांचं म्हणणं असं आहे की सुप्रीमचं जे बल्ब होता कांद्याचा तो अतिशय उत्कृष्ट व व्यापाऱ्यांनी पसंत केला व त्याला दुसऱ्या व्हरायटीपेक्षा रेटसुद्धा चांगले भेटले. तसंच त्यांची साई शक्तीसुद्धा आलेली, त्याचेही प्लॉट आपण मागच्या वर्षी बघितले व यावर्षीसुद्धा त्याला प्रतिसाद चांगला आहे आणि त्याचासुद्धा बल्ब रेट तसाच रिपोर्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला हेच करेल सजेशन का कांदा बियाणं लावायचं असेल तर आरडोर सीड्सच लावा. सुप्रीम व साई शक्ती या दोन्ही व्हरायटी जबरदस्त आहे व तुम्हाला जर हे बियाणं उपलब्ध पाहिजे असेल तर अशोक एम साळुंके, नाशिक इथं भेटून जाईल.